श्री संत तुकाराम महाराज गाथा संपूर्ण गाथा पारायण अभंग क्रमांक 1770 ते 1780. संत तुकोबांचे अमृतवाणी अभंग श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अभंग. बोलविसी माझे मुखे परी या जना वाटे दुःख, जया जयाची आवडी तया लागी ते चरफडी. कठीण देता काढा जल्पे रोगी मिळवी दाढा, खाऊ नये तेची मागे निवारिता रडो लागे. वैद्या भीड काय अति त्याई जीवे जाय, नये भिडा सांगो आण पथ्य औषधा कारण. धनमाया पुत्रदारा हे तो आवडे नरका थारा, तुका म्हणे यात आवडे ते करा मात. अर्थ, देवा, तुला जे वाटत आहे ते माझ्या मुखाने तू मला बोलण्यास भाग पाडत आहे, परंतु या बोलण्याने काही लोकांना दुःख वाटत आहे. देवा, ज्याला ज्या गोष्टीची आवड असते त्याच्यासाठीच तो धडपड करत असतो. त्याप्रमाणे लोकांना या विषयाची आवड आहे त्यासाठीच ते धडपड करत आहेत. वैद्याने रोगी मनुष्याला कडू काढा करून दिला तर तो मूर्ख रोगी आपले तोंड मिटून बसतो आणि तो कडा घेत नाही. तो रोगी मनुष्य जे खाऊ नको म्हटले नेमके तो तेच मागतो आणि त्याला जर हे खाऊ नको असे सांगितले तर तो रडू लागतो. वैद्याला कसली भीड आली? रोगी मनुष्य बरा होण्यासाठी तो कडू काढा करून देणारच आहे आणि तो रोगी मनुष्य काढा नको म्हणतो, या कारणामुळे तो जीवाला मुकतो. वैद्याने कोणत्याही भिडात पडू नये आणि वेगळे काही औषध सांगू नये, कारण पथ्यच औषधाला सहाय्य करत असतात. धन, माया, पुत्र, घरदार यांची आवड करणे म्हणजे नरकाच्या ठिकाणी आपला थारा निश्चित करणे असेच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, लोक हो, मी तुम्हाला चांगले व वाईट हे दोन मार्ग सांगितले आहेत, मग तुम्हाला जे आवडेल ते करा, कारण देवच माझ्या मुखाने बोलत आहे. अभंग. पतिव्रते आनंदमनी सिंदळखोचे व्यभिचार वचनी, जळो वर्म लागो आगी शुद्धपण भले जगी. सुख पुराणी आचारशिळा दुःख वाटे अर्घनळा, शूरा उल्हास अंगी गाढ्या मरण ते प्रसंगी. शुद्ध सोने उजळे अगी हीन काळे धावे रंगी, तुका म्हणे तोची हिरा घनगाये निवडे पुरा. अर्थ, व्यभिचार करणे वाईट आहे असे ऐकता जी पतिव्रता आहे ती मनापासून आनंदते.
परंतु व्यभिचारिणी स्त्री मनाला अशी वचने, असे शब्द खोचक वाटतात आणि तिला ऐकताना देखील त्रास होतो. तसेच पुराण श्रवण करताना आचारशील व्यक्तीला सुख आणि समाधान लाभते, परंतु दुराचारी व्यक्तीला ते दुःख देऊन जाते, त्यांचा जीव घुसमटतो. त्याप्रमाणेच शूर व्यक्ती रणांगण नजरेस पडताच उल्हासित होतो, त्याला रोमांच भरून येते. परंतु फक्त शूरपणाच्या वार्ता करणाऱ्या पण मूळच्या भित्र्या माणसाला मरण जवळ आल्यासारखे वाटते. शुद्ध सोने देखील आगीतून गेले असता उजळते, परंतु हीन मिश्रित खोटा धातू काळवंडतो, त्याचे रूपच पालटते. तुकाराम महाराज म्हणतात, नुसते खोटे शब्द आणि देखावा ह्यांना आग लागो. मनाचा शुद्धपणा हा खरा सर्वात भला, कारण जेव्हा प्रसंग येतो तेव्हा त्याची कसोटी घेतलीच जाते आणि मग खरे काय ते जगासमोर येतेच. ज्याप्रमाणे खरा हिरा कितीही घाव घातले असता फुटत नाही, तो आहे तसाच अखंड राहतो. अभंग. चालिती आडवाटा आणि का दाविती जे निटा, न मनी तयांचे उपकार नाही जोडा तो गंवार. विष सेवुनी वारी मागे प्राण जाता जेणे संगे, बुडता हाक मारी ठाव नाही आणिका वारी. तुका म्हणे न करी हिंका गुण घेऊनी अवगुण टाका. अर्थ, स्वतः आडवाटेने गेल्यामुळे ज्याला त्रास होतो व आपल्याला झालेला हा त्रास दुसऱ्याला होऊ नये याकरता जो चांगला मार्ग दाखवतो, मग त्याचे जो उपकार मानत नाही, या जगामध्ये त्याच्यासारखा दुसरा महामूर्ख नाही असे समजावे. एखाद्या व्यक्तीने विष घेतले आणि ते त्याच्या प्राणावर बेतले आणि मग त्याने इतराला समजून सांगितले की असले व्यवहार तुम्ही करू नका, याने त्रास होतो, तर त्याचेही उपकार मानावेत. स्वतः पाण्यात बुडत असताना जो दुसऱ्याला सांगतो की तुम्ही इथे येऊ नका, पाणी येथे खूप खोल आहे, तुकाराम महाराज म्हणतात अशा वेळी तो मनुष्य कसाही असला तर तुम्ही हेक्कडपणा करू नका, त्या व्यक्तीचे चांगले गुण घेऊन अवगुण बाजूला टाका. अभंग. कुळाचे दैवत ज्याचे पंढरीनाथ, होईन दासी सुत त्याचे घरी. शुद्ध याती कुळवर्णा चाड नाही, करी भलते ठाई दास तुझा. पंढरीस कोणी जाती वारकरी, होईन त्यांचे घरी पशु याती. विठ्ठल चिंतन दिवस रात्री ध्यान, होईन पायतान त्याचे पायी. तुळशी वृंदावन जयाचे अंगणी, होईन केरसुनी त्याच्या घरी. तुका म्हणे हाची भाव माझ्या चित्ती, नाही आणिका गती चाड मज.
अर्थ, ज्याचे कुळदैवत पंढरीनाथ आहे मी त्याच्या घरी दासीचा पुत्र देखील होऊन राहील. देवा, मला शुद्ध जाती, शुद्ध कुळ किंवा शुद्ध वर्णाची आवड नाही. मला तू कोणत्याही जातीत, कोणत्याही कुळात व कोणत्याही वर्गात जन्माला घाल, परंतु तुझा दास करून घे देवा. जे कोणी वारकरी होऊन पंढरीत जाईल त्यांच्या घरी मी पशु देखील होऊन राहील. जे कोणी विठ्ठलाचे चिंतन रात्रंदिवस करतील, विठ्ठलाचे ध्यान करतील, त्यांच्या पायातील पायतान होऊन मी राहीन. ज्यांच्या अंगणामध्ये तुळशीचे वृंदावन आहे त्यांच्या दारातील केरसुणी देखील मी होईल. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, हीच एक इच्छा माझ्या मनात आहे, इतर कोणत्याही गोष्टीची आवड माझ्या मनात नाही. अभंग. चंदनाचे गावी सर्पाच्या वस्ती, भोगी तेथे होती द्वीपांतरी. एका ओझे एका लाभ घडे देवा, संचिताचा ठेवा वेगळाला. क्षीराची वस्ती अशुद्ध सेवावे, जवळी ते जावे भोगे दुरी. तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड, त्याहुनी दगड बरे देवा. अर्थ, चंदनाच्या वनांमध्ये सर्पांची वस्ती असते, परंतु जे खरं चंदनाच्या सुगंधाचा भोग घेणारे इच्छुक असतात ते लांब राहत असले तरी तेथे येऊन त्याचा सुगंध घेतात. देवा, एकाने एखाद्या मालाचे ओझे वाहावे व त्याच मालाचा आनंद दुसऱ्याने घ्यावा असे घडणे म्हणजे केवळ संचिताचे भोग आहेत. गाईच्या स्तनामध्ये गोचीड चिकटलेला असतो, परंतु गाईचे दूध ते पित नाही, रक्त पिते आणि दूर असलेले लोक त्या गाईचे शुद्ध दूध पितात व भोग घेतात. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, ज्याच्याजवळ चांगली वस्तू आहे त्याचा वापर त्याला करता येत नाही, अशी ज्याची बुद्धी जड आहे त्यापेक्षा मग दगड बरा आहे देवा. अभंग. अवघी या चाडा कुंठित करुणी, लावी आपुलीच गोडी. आशा मनशा तृष्णा कल्पना, करोनी या देशधडी. मीतूपणा सव गुंतलो मिथ्या, संकल्प तो माझा तोडी. तुझिये चरणी माझे दोन्ही पक्ष, अवघी करुणी दाखवी पिंडी रे रे. माझे साच काय केले मुगजळे, वर्णा याती कुळ अभिमान. कुमारी भातुके खेळती कौतुके, काय त्याचे साचपण. वेगळाल्या भावे चित्त तडातोडी, केलो देशधडी माया जाळे. गोतवित्त मायबाप बहिणी सूत, बंधुवर्ग माझी बाळे. एका एक न धरी संबंध पुरलिया, पातलिया जवळी काळे.
जाणोनिया त्याग सर्वस्वे केला सांभाळी आपुले जाळे. एका जवळी धरी आनिका अंतरी ती काय सोयरी नव्हती माझी. एकांचे पाळन एकासी भांडण चाड कवनिये काजी. अधिक असे उणे कवन कवण्या गुणे हेमाव नकळेची तुझी. म्हणोनी चिंतनी राहिलो श्रीपती तुका म्हणे माझी भाक. अर्थ, देवा, सर्व विषयाबद्दलची माझी आवड आता नाहीशी करून मला तू तुझीच आवड लाव. देवा, माझ्या मनातून तू आशा, मनशा, तृष्णा, संकल्पना या सर्व काढून देशोधडीला लाव. देवा, मी मी तूपणाच्या व्यर्थ जाळ्यामध्ये गुंतलो आहे. आता तो भ्रम तू तोडून टाक देवा. अरे देवा, माझे मन व बुद्धी तुझ्या चरणी स्थिर होऊ दे. तूच माझ्या देहामध्ये वास्तव्य करीत आहे असाच अनुभव मला येऊ द्यावा. माझे खरे स्वरूप काय आहे ते या भवसागरातील मृगजळाने माझ्यापासून लपवून ठेवले आहे आणि मी व्यर्थ वर्ण, जाती, कुळ याचा अभिमान धरून राहिलो आहे. लहान मुले भातुकलीचा खेळ खेळतात, परंतु हा त्यांचा खेळ खरा आहे काय? वेगळ्या वेगळ्या भावनेने माझ्या चित्ताची ताडातोड केली आहे. अभंग. आनिका छळावया झालाशी शहाणा स्वहिता घातले खाणे. आडिके पैके करुणी सायास कृपणे सांचले धन. न जिरे क्षीर श्वानासी भिक्षता याती तयाचा गुण. तारुण्यदशे अधम मातला दौडी हातपाय कान. काय झाले यास वाया का ठकले हाती सापडले टाकी तसे. घेऊनी स्फटिकमणी टाकी चिंतामणी नागविले आपुले इच्छे. सिद्धी सेविले सेविते अधम पत्रासारिके फळ सिंपिली मोती जन्मले स्वातीचे. वरुषले सर्वत्र जळ कापूस पटनयेची कारणा तयास पातळा काळ. तेची भुजंगे धरिले कंठी माविष झाले त्याची गरळ. भिक्षुणी मिष्टान्न घृतसाकर सहित सोलुनी केळे. घालूनिया घसा आंघोळिया हाते वाती करू बळे. कुंथावयाची आवडी ओवा उन्हावणी रडवी बाळे. तुका म्हणे जे जैसी करती ते पावती तैसेची फळे. अर्थ, काही मनुष्य दुसऱ्याला त्रास देण्याकरता, छळण्याकरता शहाणे झाले आहेत आणि परंतु ते स्वहिताचा नाश करून घेतात. कंजूष मनुष्याने खूप कष्ट करून पैसा, अडका, धन साठविले. कुत्र्याला जास्त दूध पाजले तर तो उलटी करून बाहेर टाकतो, कारण ते त्याला पचत नाही. तो त्याच्याच जातीचाच गुण आहे. त्याप्रमाणे तारुण्य अवस्थेत एखादा अधम माजल्यासारखा वागतो. हातपाय, कान इत्यादी इंद्रियांचा तो गैरवापर करतो.
या लोकांना काय झाले? हे लोक असे का वागतात कोणास ठाऊक. कारण एवढा अनमोल रत्नासारखा देह आपल्या हातात सापडला आहे, त्याचा वापर न करता व्यर्थ टाकून देतात. हे मूर्ख लोक आपल्या इच्छेमुळेच नागविले जातात. अभंग. तुझ दिले आता करी यत्न याचा, जीवा भाव वाचा काया मन, भागलो दातारा सीन झाला भारी, आता मज तारी शरणागता. नेनता सोसिली तयाची आटणी, नव्हताही कोणी काही माझी. वर्म नेने दिशा हिंडती मोकाट, इंद्रिये सुनाट दाही दिशा. वेरझारी फेरा सिनलो सायासी, आता ऋषिकेशी अंगीकारी. तुका म्हणे मन इंद्रियांचे सोयी, धावे यासी काई करू आता. अर्थ, देवा, मी तुला माझा जीव, भाव, काया, वाचा, मन सर्व काही अर्पण केले आहे. तूच प्रयत्न करून यांचे रक्षण कर. हे दातारा, मी या भवसागरातील कर्म करून करून फार थकलो आहे. या गोष्टीचा मला शीण झाला आहे. त्यामुळे मी तुला शरण आलो आहे. आता तू मला भवसागरातून तार. माझे येथे कोणीही नसताना मी त्यांच्यासाठी आजपर्यंत खूप आटाआटी केली आहे. देवा, मला तुझ्या भक्तीचे खरे वर्म समजले नाही. त्यामुळे माझे इंद्रिय आता दाही दिशेला मोकाट फिरत सुटले आहेत. मी या जन्ममरणरूपी फेऱ्यांमध्ये खूप शिनलो आहे. मला खूप त्रास झाला आहे. त्यामुळे हे ऋषिकेशा, आता तुम्ही माझा अंगीकार करा. तुकाराम महाराज म्हणतात, माझे मन देखील इंद्रियांच्या सोबत विषयाकडे धाव घेत आहे. त्यामुळे हे देवा, आता मी काय करू ते तुम्हीच मला सांगा. अभंग. स्वयंपाक करी संशय तोची धरी, संदेह सागरी आणिक परी बुडती. जाणे विरळा एक झाले तेथेची हे सुख, देखिले बहुतेक पुसता वाट चुकले. तोची जाणे सोवळे शोधी विकल्पाची मुळे, नाचती पाल्हाळे जे विटाळे कोंडिले. तोची साधी संधी सावत्र त्रिकाळ जो बुद्धी, संदेहाचा संधी वेटी आणिक धरियेले. अखंड ते ध्यान समबुद्धी समाधान, सोंग पायाविन ते झाकुनी बैसती. करणे जयासाठी तो नातुडे कवणे आटी, तुका म्हणे साठी चित्तवित्ते वाचुनी. अर्थ, जो स्वतः स्वयंपाक करतो व तोच नंतर म्हणतो की या स्वयंपाकामध्ये काही विष वगैरे तर पडले नाही, त्याच्या या संशयाच्या सागरामध्ये जी जेवणासाठी इतर लोक आलेले असतात तेही बुडतात. हरीचे सुख कशात आहे हे जाणणारा एखादाच असतो. एरवी परमार्थामध्ये तुम्ही हरीचे ज्ञान अनुभवले आहेत काय?
असे विचारणारे व वाट चुकलेले खूप लोक पाहिले आहेत. सोवळे म्हणजे काय हे केवळ कोण जाणते, तर जो आपल्या चित्तामधून विकल्पाचे मूळ जी अविद्या आहे तिचा शोध करून नाश करतो त्यालाच सोवळे म्हणजे काय माहीत असते. आणि जे केवळ वरवर सोवळ्याचे सोंग आणून नाचत असतात तेच खरे विटाळाने कोंडून गेलेले असतात. जो बाल्य, तारुण्य आणि वृद्ध अवस्थेमध्ये आपली बुद्धी जपतो तोच हरित ज्ञानाची संधी साधत असतो. आणि जे संदेहाच्या जाळ्यात अडकतात ते लोक कर्तृत्व आणि वक्तृत्वाच्या जाळ्यात अडकतात. सर्वत्र समान बुद्धी ठेवणे व समाधानी राहणे हेच खरे अखंड ध्यान आहे. आणि जे लोक डोळे झाकून ध्यानाला बसण्याचे सोंग करतात त्यांचे असे वागणे व्यर्थ आहे. अभंग. माझी या संचिता दृढ देखुनी बळिवंता, पळशी पंढरीनाथा भेने आता तयाच्या. तरी मज कळलासी नव्हता भेटी जाणीवेसी, एका संपादिसी मान करीसी एकाचा. तरी हे प्रारब्ध जी गाढे काही न चले तया पुढे, काय तुझ म्या कोडे रे सांकडे घालावे. भोगाधिपती क्रियमान ते तुझ नांगवे अजून, तरी का वायाविन तुझ म्या सीन करावा. तुझ नव्हता माझे काही परिमिनसंडी भक्ती सोयी, हो का भलत्या ठाई कुळी जन्म भलतैसा. तू भीतोसी माझी या दोषा काही मागणे ते आशा, तुका म्हणे ऐसा काही न धरी संकोच. हे देवा, माझे संचित अतिशय बलवंत आहे हे पाहूनच तू हे पंढरीनाथा भिवून पळून जात आहेस की काय, माझे कोणत्याही प्रकारचे भले न करता? देवा, पूर्वी तुझी व माझी भेट नव्हती त्यामुळे तू मला कळत नव्हता, परंतु आता तू मला चांगलाच कळला आहेस. परंतु हे देवा, आता मला चांगले समजले आहे की तू स्वतः पतितपावन म्हणून तुझी ब्रीद सर्वत्र मिरवत आहे व दुसरीकडे माझे संचित कर्म अतिशय बलवंत आहे, त्यामुळे माझा उद्धार करता येणार नाही असेही सांगत आहेस. ठीक आहे देवा, माझे प्रारब्ध बलवंत आहे, त्याच्यापुढे तुझे काहीही चालत नाही. असे जर असेल तर मग मी तरी तुला उगाच संकटात का टाकावे, कशाला तुला कोड्यात ढकलून द्यावे? हे सर्व भोगाचे भोग घेणाऱ्या देवा, माझे क्रियमान अजूनही तुझ्या स्वाधीन होत नाही, तर हे देवा, मी तुला व्यर्थच त्रास का द्यावा? देवा, तुझ्या चरणी माझे हित होत नसेल तरी काही हरकत नाही, पण मी भक्ती मार्ग काही सोडणार नाही. मग माझा जन्म जरी भलत्या कुळात भलत्या ठिकाणी कोठेही झाला तरी.